अवयवदान ही केवळ एक वैद्यकीय क्रिया नाही, तर ती सामाजिक चळवळ आहे, या भावनेतून राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आज अवयवदानाची शपथ घेतली. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागामार्फत अंगदान जीवनदान संजीवनी अभियान अंतर्गत दिनांक ३ ते १५ ऑगस्ट २०२५ दरम्यान राज्यभर अवयवदान पंधरवडा साजरा केला जात आहे. अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी राज्यभरात विविध उपक्रम राबविले जात आहेत.
या शपथविधी कार्यक्रमात आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर कैलास बाविस्कर, सहाय्यक संचालक डॉक्टर संजयकुमार जठार तसेच इतर अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांनी एकत्रितपणे अवयवदानाची शपथ घेतली. त्याचप्रमाणे या संवेदनशील विषयाबाबत जागरूकता वाढवण्याची आणि स्वतः सहभागी होण्याची प्रतिज्ञा केली. राज्याचे आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभाग विविध माध्यमांतून अवयवदानाबाबतचा वैज्ञानिक दृष्टिकोन प्रसारित करत असून, समाजातील भीती, गैरसमज व अंधश्रद्धा दूर करण्यासाठी सर्वसामान्यांपर्यंत विविध माध्यमांद्वारे माहिती पोहोचवत आहे आणि लोकांचे प्रबोधन करत आहे. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागामार्फत राज्यभरात सध्या विविध जनजागृती उपक्रमांद्वारे अवयवदान पंधरवडा राबविण्यात येत आहे. या पंधरवड्यात राज्यभरात विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्यामध्ये समाजमाध्यमांद्वारे जनजागृती मोहीम, शाळा व महाविद्यालयांमध्ये स्पर्धा, रॅली, पथनाट्ये, अवयवदात्यांच्या कुटुंबियांचा सन्मान, जनजागृती स्टॉल्स व व्याख्याने आदी बाबींचा समावेश आहे. अवयवदान ही सर्वात मोठी माणुसकीची भेट असून या मोहिमेतून मरणानंतरही जीवदान ही संकल्पना समाजात रुजवण्याचा प्रयत्न आहे.